ऐका ना, ऐका ना, आम्ही आम्ही कशाच्या आधारावर तुम्हाला सांगितलं की आता रिवाईज चालू आहे, रिवाईज मध्ये तुम्हाला
कॉन्क्रीट करून देऊ. हा. नाही, मग रिवाईजला मान्यता मिळेल की नाही मिळेल?
हो, एमजीपी आहे, शेवटी एमजीपी मध्ये आता ही सगळं टोटल काय कामं राहिले आणि काय करावे लागतील याची रिवाईज त्याच्यासाठीच ते चालू आहे. ते झाल्यानंतर त्याचा जो विषय क्लिअर होईल, आम्ही त्याच्यानंतर ते करून घेऊ, असा विषय आहे.
एक मिनिट मी जाते कुठे चालू.
आमचं म्हणणं काय, तुम्ही अगोदर काय म्हणता किती बुजायचं ते दोन इंच बुजायचं ना ते का पूर्ण
हा, अगोदर
अहो नाही ना दादा,
डांबर टाकून द्यायचं तुम्हाला
दिवस
अरे
सहा फुटा का?
आठ दिवस योजनांचे प्रस्ताव तयार करत होते.
दोन तसा नसतो तो विषय.
आम्ही काम घेताना तर बोललेले ना सर्व, तुम्ही समोर बोलले, तुम्ही
रिवाईजला
अरे जे हो
बोलले त्यावेळेस तुम्ही मग
मान्यता मिळेल का?
जे
घेताना तुम्ही हो म्हणता, नंतर म्हणता टेंडरमध्ये नाही आहे बा.
ते डायरेक्ट हो सांगताय, म्हणजे आता किती
तुम्ही त्यावेळेस टेंडर वाचलं नव्हतं का काम घेताना?
मिळेल नाही मिळेल
हे
अहो एक नाही
ठीक आहे ना, ठीक आहे.
म्हणायचं आहे आम्हाला.
नाही एक मिनिट ऐका तुम्ही, काही काही आयटम असे आहेत की जे
मी होकार देऊन काही अर्थ नाही.
नाही विषय तो आज म्हणलं का तुम्ही टेंडर घेताना वाचलेलं आहे का नाही?
हा एवढा आहे की मी कुठला बाहेरचा माणूस असतो, मी होकार दिला असता चालला असता.
मग असं नाही चालत ना, तुम्हाला ते करावं लागणार ना.
मी गाव शिवचा माणूस आहे.
तुम्ही काम घेताना हो म्हणता, नंतर नाही म्हणता.
मी तुम्हाला होकार देऊन उद्या चालून तुम्ही म्हणाल की तुम्ही मला बोललेले होते, आम्हाला बोलले, कामं नाही केले का हो?
बरोबर.
नाही, पण तो
तो विषय नाही आहे.
बरं, ते रिवाईज रिवाईजचा किती दिवसात आपल्याला अपडेट होईल?
मी रिवाईज मध्ये मी धरलेला आहे, तुमचं सोलरचं पण धरलेलं आहे, पण याचे ठराव लागतील तुमच्या ग्रामपंचायत.
ठीक आहे ना, आम्ही देतो ना.
अरे ठराव तर आम्ही देतोच ना, ठराव द्यायला बी आमचं काम होतं कुठे?
ठराव लागतील, तुम्हाला ठराव द्यायला लागतील याचे.
तुम्ही ठराव द्यायला आम्हाला एस्टिमेट देत नाही लवकर.
आम्ही घेतलेले आहे, प्रस्ताव केलेले आहेत, पण अजून त्याला मान्यता
देतो ना साहेब. ते रिवाईजचे
ठराव द्यायला काय हरकत आहे आम्हाला, आम्ही देतोच ना.
नाही.
आता तो याचा सोलारचा का हो भाऊ, विक्रम भाऊ, सोलारचा विषय तुम्हाला परवाच सांगितला आम्ही, काय काय करावं लागेल काही नाही.
हा हा ठराव मंजूर झाले मला.
त्याच्यात रिवाईज झाल्यानंतर हे सगळे काम.
ते साहेब, त्याला मी काय म्हणतो, शासकीय अर्ज काय सांगितलं तुम्ही?
आणि तुम्हाला काय बोललो त्या दिवशी ये-
जागेची सांगितली तिथं, जागेची डॅमवरती सोलारसाठी
त्यामुळं ती जी आहे पाटबंधारे विभागाची जागा आहे, ते
ते हॅलो,
ते आपल्याला परवानगी देत नाही.
मान्यता देत नाही.
मग कुठे बसवशाल आपण सोलर?
शेंदुर्णी पाणी पुरवठा योजनेतही सोलर आहे, त्यानंतर लोहारा पाणी पुरवठा योजनेमध्येही सोलर आहे.
हा,
मग आपण कुठे बसवणार सोलर?
मग आता तुम्हाला वरच्या लेवलवर
काय रिवाईजची मागणी करून आपण बसवणार कुठे? ते तर आपल्याला तिथे यायला डॅमवरतीच लागेल.
त्यांना त्यांना जागाची मागणी करावी लागेल तुम्हाला, म्हणजे वरच्या स्तरावर तर होईल.
मग जागा तिथं आहे का उपलब्ध?
जागा तर भरपूर आहे त्यांच्या गुंठ्यात
भाऊ भाऊ विषय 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 असा
वन विभाग जागा देतच नाही रे.
म्हणजे
नाही, वन विभागाची यांची पण जागा पडलेली आहे. आपल्याला आपल्याला ठराव करून तुम्हाला पाठवावं लागतील, भाऊंच्या कानावर टाकून ते त्या पद्धतीने मॅनेज करून ती जागा मिळणार आहे त्यांनी.
इरिगेशनचीच आहे ती जागा.
असं होणार ते.
जागा तिथे जर असेल तर
जागा आहे ना, जागा आहे ना
हा, मग ठीक आहे, उलट आपण
मी काय म्हणतो
नेरी नेरी पाणी पुरवठा योजना आहे ना, नेरी
जागा त्यांची पण पडलेली आहे ना भरपूर.
मला पूर्ण
सातगाव, त्या योजनेची जागा आहे.
साहेब, मी काय म्हणतो तुम्हाला, आपण रिवाईजची हे जे रस्त्याचं रस्ते आणि सोलरचं जे जे आपण रिवाईजचं मागितलेलं आहे त्याच्या आम्हाला काही प्रत वगैरे द्या, म्हणजे आम्ही अन्य गिरीश महाजन साहेबांकडे त्याचा पाठपुरावा करू.
जागा जर तशी आहे पण कोणती बी डिपार्टमेंटची जागा असेल, आपल्याला जागा देते नंतर भाऊच्या फोनवर जागा भेटणार नाही तर काय विषय याला? हा?
नाही प्रत आता मी त्याच्या प्रत नाही केलाय.
नाही मग मग मागणी मागणी कशी केलेली आहे आपण?
कसं असतं वेळोवेळी या या गोष्टी काय होतात, प्रस्ताव आम्ही केला मागच्या महिन्याला गेलो होतो, त्यानंतर हे सगळे प्रस्ताव टाकले. माझ्याकडे जे काही नऊ दहा स्कीम आहे त्यांचे प्रस्ताव केले, बाकी इतर ठिकाणचे तो सगळ्या लोकांचे प्रस्ताव तिथे जमा झाले.
नाही नाही साहेब, आता हे बघा, इरिगेशन इरिगेशन.
वाले आपल्याकडे जोपर्यंत
तपासणी नाही, ह्या ज्या गोष्टींना वेळ लागतो.
बरं का राजूभाऊ, काय होतं, हे जे प्रस्ताव टाकले ना, हे प्रस्ताव टाकत असताना वेळोवेळी मिटिंग झाल्यानंतर काही बदल त्याच्यामध्ये होत राहतात, ते बदल होऊन
चार दिवस आम्ही त्या प्रस्तावांमध्ये बदल करायचे आहे काम करतो.
आणि आता इरिगेशनची तुम्ही म्हणता परवानगी लागेल, तर इरिगेशन परवानगी नाही दिली आणि रिवाईज जर मान्यता मिळाली तर मग ते काम कसं सोलर कसं बसेल?
पण तुम्ही मान्यता मिळाल्यानंतरच ना, मान्यता मिळाल्यानंतरच परवानगी करू.
मान्यता मिळाल्यानंतरचं काम आहे. नाही, मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला पुढे टेन्शन नाही ना काही.
अरे ते आपला विषय झाला सोलर होत राहील, आपला विषय कशा चालू आहे आज रोजी गावातले गटर बुजण्याचा, ते फोडलेले ते बुजण्याचा सोलरचा विषय होऊन जाईल, तो मान्यता दिली ते बाकीचा विषय.
भाऊ अरे भाऊ विषय असा आहे, भाऊ भाऊ विषय असा आहे,
तुम्ही आज आपला गावाचा प्रश्नाचा विचार करा.
जागा भेटेल का?
तुम्ही आमचा प्रॉब्लेम काय माहिती का?
बरं
आम्हाला जनता दांगडो करते, जे फोडलेलं कॉन्क्रीट आहे त्याचा विषय तुम्ही करा, बाकीचा विषय नका करा, नंतर करायला जाईल ते.
एवढा त्रास होतोय ना. रोड दुरुस्तीचा मेन विषय हा, रोड दुरुस्तीचा आहे आमचा, काही घेणं देणं नाही.
तुम्ही रोड दुरुस्तीचा मेन विषय आहे. तुम्ही म्हणता ना आमच्याकडे नाही आहे.
तुम्ही आता तुम्ही मला बोलूच देत नाही, मी तुम्हाला काय सांगतो तुम्ही बोलूच तर देत नाही दादा मला.
अरे थांबा ना, हा, बोला साहेब, बोला, काय
अरे बोलता तुम्ही, तुम्ही
मी
बोलता?
आता रोज सांगता साहेब नाही म्हणता.
विषय मला अहो विषय मग काय करणार आहे मला सांगा तुम्ही. विषय जोपर्यंत इस्टिमेट मध्ये तुमचा रिवाईज झाला, आता रिवाईजचा प्रस्ताव पाठवलेला आहे, रिवाईजचा प्रस्ताव त्याला मंजुरी मिळणारच आहे, त्याची मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला आम्ही करूनच देणार आहे शंभर टक्के, तो विषय नाही ना.
पण ज्यावेळेस काम घेतलं ना, मी काय म्हणतो तुम्हाला, माझं म्हणणं काय होतं, ज्यावेळेस गावात काम चालू होणार होतं त्यावेळेस चर्चा झाली, हा विषय काय झालेला आहे की रस्ता बुजून देणार बा.
काही अहो दादा, काही प्रत्येक गोष्ट इस्टिमेट कशाला म्हणता? इस्टिमेट अहो ते प्रत्येक प्रत्येक इस्टिमेट मध्ये असतं ते काही याच्यात धरलं नसेल तर ते
ड्रॉइंग पण देतो ना, ड्रॉइंग देतो, ड्रॉइंग वेगळे.
मग ते असं नाही ना, एस्टिमेट तुम्ही आम्हाला अगोदर द्यायलाच पाहिजे ना.
क्लिअर गृहीत धरलं जाईल, असं नाही होत.
काम घेतलं त्यावेळेस दिलंच नाही एस्टिमेट.
मागे असतील बघा, मागे असतील
मग इस्टिमेट पीडीएफ दिली ना हो, पीडीएफ दिलेली ना.
कुठं दिलं? आज हे पहिल्यांदा आता समोर ठेवलंय.
अहो हे इस्टिमेट आमच्याकडे नसतं, हे इस्टिमेट त्यांच्याकडे आहे. पीडीएफ तुम्हाला दिलेली ना आम्ही,
ते वेगळे गेले.
केव्हा दिली?
ग्रामपंचायतला पीडीएफ दिलेली आहे.
कोणाला दिली?
ग्रामपंचायतला त्या विक्रम याच्यावर टाकली होती.
कवा टाकली होती?
पीडीएफ दिलं ना एस्टिमेटची,
अरे विक्रम,
टेंडर डॉक्युमेंट
अहो, तुम्ही असं काही कसं काय टेंडर टाकता आणि सांगता?
मला एक सांगा हो अविनाश भाऊ, तुम्ही यांना मी नाही का सुनील पाटलांना बोललो होतो की ग्रामपंचायती दोन्ही ग्रामपंचायतीला ड्रॉइंगची
अरे माझ्याकडे दिली ना.
ड्रॉइंगची पाहिजे ना.
आणि इस्टिमेटची एक एक प्रत बनवा म्हणून सांगितलं होतं.
आम्हाला
मागच्या मागच्या चार आठ दिवसापूर्वीच बोललो होतो
देऊन
तुम्ही
मी.
साहेबांनी दिले आम्हाला.
देतच नाही ना. तुम्हाला कसं वाटतं माहितीये का? तुम्ही आलं तुमचं काम चालू, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेतच नाही, बाकीच्या लोकांचं काही करणार नाही असं वाटतं.
तुम्ही
तुम्ही तुम्ही बाकीच्या लोकांना
आता हे बघा,
या मी माझ्याजवळ
राहू ना, लोकांसुद्धा व्हॅल्युएशन शून्य तुमच्याजवळ.
ड्रॉइंगची
माझी माझ्या डॉक्युमेंट आणलेले ती प्रत आहे
अहो, आम्हाला गावात लोक विचारता ना, आम्ही सदस्य आहे.
आम्हाला जनता लोक विचारतात ना, गावात लोक विचारतात ना, आम्ही काय उत्तर द्यायचं?
माझ्याजवळ.
तुझे भाकरी खायला बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे ना.
मग
काही माहिती दिली पाहिजे.
हा इस्टिमेट अगोदर मंजूर होतं, त्या इस्टिमेट वरून टेंडर होतं. टेंडर मध्ये दोन म्हणजे कसं असतं, दोन विभागात विभागणी होते. याच्यात इलेक्ट्रिकल मेकॅनिकल संबंधात कामं वेगळे काढल्या जातात इस्टिमेट आणि हे सिव्हिल कामं म्हणजे याच्यात बांधकाम संबंधित. जसं आता फिल्टर प्लांट बांधलाय, फिल्टर प्लांट मधले इतर जे कामं आहेत, वाल किंवा मोटारी किंवा इलेक्ट्रिक सप्लाय, सोलर, ह्या सगळ्या गोष्टी त्या याच्यात मेकॅनिकलच्या, त्याचं इस्टिमेट वेगळं असतं, त्याचं टेंडर वेगळं असतं आणि आमच्याच विभागाकडून पण ते वेगळं असतं.
मोटर वगैरे.
ते काम पाहणारी यंत्रणा वेगळी.
हे कम्प्लीट झालंय.
पाहिजे का दोघंही पाहिजे.
हे दोन्ही असतात.
याच्यात टोटल आहे.
सिव्हिल पण आणि इलेक्ट्रिकल पण.
सर्व सर्व सर्व.
साहेब, मग आता आपल्याला ते रिवाईजची समजा दुरुस्तीची मान्यता येणार, तोपर्यंत आपण रस्ते खोद काही खोदू नका.
मान्यता अजून
आता पावसाळ्यामध्ये आम्हाला तर आम्ही रस्ते कसे दुरुस्त करायचे?
मान्यता
रस्ते विषय तोडणार गावामध्ये सर्वात महत्वाचा.
पावसाळ्यामध्ये
ए, तुम्ही लाईट टाकीपर्यंत पाणी नेऊन द्या ना.
नाशिक
हा, गावात काम करून द्या. टाकीपर्यंत पाणी सोडा फक्त.
इथं छानबीन होईल आणि त्यानंतर मग शासनाला
एक करा.
महिने दोन महिने लागू शकतात.
अच्छा, आणि त्याच्यात ते पत्र बनवा ना भाऊसाहेब, तुम्ही ड्रॉइंग कधी पर्यंत देणार साहेब?
ड्रॉइंग देतो ना मी ग्रामपंचायतला एक एक सेट देऊन देतो, इस्टिमेट आणि ग्रामपंचायत याचा.
नाही, ड्रॉइंग कधी देणार?
दोन तीन दिवसात देतो ना मी. या प्रती यांना सांगितलेलं आहे मी काढायला.
तसं त्याच्यामध्ये
या ड्रॉइंगच्या प्रती जळगाववरून काढावं लागतात, ड्रॉइंगच्या प्रती इकडे कुठं बनत नाही.
मोठे राहते.
दोघं ऑफिसला
साहेब, सांगायचा उद्देश नाही मी म्हणतो, साहेब, सांगायचा उद्देश एवढा की आता काम चालू होऊन सर बारा महिने लागले असतील तर तुम्ही म्हणता आम्हाला ड्रॉइंग भेटली म्हणून शेवटी हे पाऊल उचलावं लागलं.
दोन्ही ऑफिसला.
मला काही
काहीच देत नाही ते त्यांना काम चालू आहे, काही कागद मागता नाही ते बोलता बा, काही विचारता नाही, ते पागल झाले, येड्यात काढतात.
महिन्यापासून माझ्याकडे काम आलंय.
तुमच्याकडे आलं रे, पण मी सांगतो असं मी अगोदर आहे ना, आणि मला जळगावच्या ऑफिसला असं पण माहिती पडलंय आता ते शेवटी एस्टिमेटमध्ये पाहिजे मी ऐकलं नाही तर की बा तुमची एक्क्याऐंशी किलोमीटर पाईपलाईन आहे का नाही, तर त्याच्यामध्ये काहीतरी पस्तीस चाळीस किलोमीटर म्हणजे चांगलं तिथलंच ऑफिसर होते ते पस्तीस चाळीस किलोमीटर तुमचं रस्ते होऊ शकता बा असं त्याच्यात असेल म्हणे.
हा.
दुरुस्त का?
हा, आता हाय नाही येते आपल्याला काही कल्पना आहे, तुम्ही सांगताय कारण तुमच्याकडे योजना आहे ते.
चुकीचं सांग सांगणं
नाही नाही ते ते पण नाही, चुकीचं नाही, त्यांनी पण काही कामं केलं असतील तर त्यांचा अनुभव सांगला असेल त्यांनी.
मी काम करणारा, योजनेवर काम करणारा अभियंता आहे मी, आहे चुकीच्या गोष्टी बोलणार.
ते पण करत होते अगोदर, पण मग त्यांनी एखाद्या वेळेस दुसऱ्या योजनेवर आलेलं असेल.
आणि ते जे होते ते कंत्राटी अभियंता होते, कॉन्ट्रॅक्ट
नाही, चव्हाण होती, चव्हाण होती.
कंत्राटी आहे.
चव्हाण होती, चव्हाण होती. त्यांना सांगितले म्हणा, ते पण नाही सांगता येत.
ते तर सांगा सगळे रोड बांधून दिले ते सांगून देऊन गेले, झालं का?
तुम्हाला आमच्या काय समस्या आहे रस्त्यांच्याच आमच्या समस्या आहेत.
आणि नळ कनेक्शन आम्हाला कुठपर्यंत पूर्ण करून द्यायला
ज्या ज्या वेळेला आपल्या रस्त्यांवरचा विषय
नळ कनेक्शन
अरे आपल्याकडे नळ
आणि याच्यात- याच्यात नाही.
साहेब आपल्याला
बरं, मला मला एक सांगा, आता पाईपलाईन आपण अं, टाकतोय लाईनिंग, त्याच्यामध्ये आ- जर आता ग्रामपंचायतने कनेक्शन दिले तर तुम्हाला पाणी पास करण्यासाठी काही अडचण आहे का?
साहेब साहेबांनी जर सांगितलं तर आम्ही कनेक्शन टाकू.
म्हणजे आम्ही कनेक्शन देतो, आता तुम्ही सांगताय पॉवर मध्ये काही कनेक्शन दिले तर मग आम्ही जे आमचे रस्ते मंजूर झालेले तर ते आम्हाला कामं करायचे तर आम्ही ते कनेक्शन
आपल्याला
ते आपण अडचण निर्माण झाल्या ना आमच्या.
कनेक्शन मारून देऊन
काही अडचण आहे का त्याला?
नाही, काही अडचण नाही.
म्हणजे डबल डबल खोदायला
नाही, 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 काही अडचण नाही.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी ना
त्यांनी केलं ना पौरपेठमध्ये.
नाही, काही अडचण आहे का त्याला?
नाही नाही काही अडचण नाही. करा ना तुम्ही.
मग तसं जर पहिले सांगितलं
साहेब, आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस विचारलं, त्यावेळेस तुम्ही काय म्हणाल? पूर्ण, अं, पाणी पाईपलाईन
लगेच कनेक्शन काढून दिलं तर
त्या टायमाला आपण पाईपलाईन टाकली, त्यावेळेला connection
आता कनेक्शन टाकून देऊ.
आपले, अं, कोणाचे कनेक्शन पाईपलाईन फुटले तर त्या कर्मचारी आल्यानंतर बोलवून
ज्यावेळेला एक टाकीचा विषय झाला ना सगळा, त्यावेळेला आपण आता connection
हे डबल डबल कामं होत आहे ना.
कर्मचारी बोलवून त्यांचे कानावर टाकतात, त्यांना आता शिवनगरमध्ये आपण काम चालू केलं.
त्यांचे त्यावेळेला कसं काय connection ज्यावेळेला पाईप टाकतोय आपण त्यावेळेला.
नाही, नाही, पण आता आपण जर एखाद्या गल्लीत पाईप पाईप टाकला आणि तो रस्ता यांचा जर मंजूर असेल आणि काम करणं आवश्यक असेल तर मग ते-
कोणाच्या बाजूने पाईपलाईनचं काम
ते connection द्यायला काय अडचण
ते- त्यांचे ते कनेक्शन काढून घेतील.
आपण देऊ शकतो काय?
हो, फक्त पाणी येणार नाही जोपर्यंत आपण
पाणी आता नाही ना.
कनेक्शन कनेक्शन तर का नका दोन.
आणि नंतर प्रॉब्लेम आला त्या कनेक्शन
नाही कसं काय
काही येत नाही, तो कोणला जाईल नंतर तो आता आपण काय
प्रॉब्लेम तेवढं फोडलं जाईल.
ते फोडू आपण.
प्रॉब्लेम आता म्हणलं ना आम्ही आता समजा तुम्ही पाईपलाईन टाकली, पाईपलाईन टाकली, कनेक्शन नाही दिले, परत अजून कनेक्शन टाकले.
आणि एक अविनाश भाऊ, एक विषय असा होता, आता ते जो गोसाईवाडीचा जो एरिया आहे आपला, तो गोसाईवाडीचा एरिया आमच्याकडे आहे. नवी सांगली पौरपेठकडे. आणि तुम्ही ना एकच पाईपलाईन टाकली, ती एस्टिमेटली एकच पाईपलाईन आहे का ते? आता ती
मग
मी काय म्हणतो हो, अविनाश दादा, तिथं पौर पेठ आणि पौर कसबे दोन हप्ते आहे.
पौरच्या समोरचा. पौरच्या समोरचा. दोन हप्ते आहे.
तिथं काय होईल माहिती का, दोन अं, कर्मचारी पाणी सोडतील, पौर कसबेचं वेगळे, पौर पेठचं वेगळे. तर तिथं तर आम्हाला हप्ता विभाजन करून द्या, म्हणजे तिथं वाळ टाकून द्या. ते सुनील तुला माहिती आहे आता कुठे कुठे पौर पेठचं
एक काम करा, याला शेवायला ते दाखवून द्या, हिची शी- पेटची हद्द आणि अं, कसब्याची हद्द. दोन हद्द दाखवून द्या.
आपले कर्मचारी सोबत घेता ग्रामपंचायतचे.
पेटचे पेटचं connection पेटला करा आणि
आपल्या वॉटर बँक, दोन वॉटर बँक घ्यायची फक्त आपल्या वॉटर बँक.
आधी
वॉटर बँक
काय करताय ना, सांगा की पैसे वापरतोय, हे करतोय म्हणून. नाही तर तुम्ही पाईपलाईन त्यांना आम्हाला माहिती नाही.
विषय
कुठला?
आम्हाला माहिती नाही.
आणि भाऊसाहेब,
महेंद्रनगरचा विषय तसाच आहे.
तेच चर्चा झाली बा.
कारण की आम्ही राहतो पौरपेठला ते एरियामध्ये, मग आपण महेंद्रनगरच्या हिच्यावर ड्रॉइंग घेऊन तिकडे पाईपलाईन घेतलेली आहे.
येणी का ते?
दोन दिवसात
साईनगरच्या महेंद्रनगरच्या टाकीवर लावलेलं आहे.
पण आपले
अरे विक्रम
दोन दिवसामध्ये ड्रॉइंग पाठवा.
म्हणजे कसं आहे, आपलं समाज पूर्ण ऑफिस आपल्या आम्हाला पुढचं पाऊल.
अरे एक मिनिट थांबा. ते आपलं पण पाईपलाईन आणली तिकडून रस्त्यानं म्हणजे भरली बोली होती, भरला नाही झाला म्हणजे. आपल्या वावराकडे. पुढे पुढे नाही ना काय चला तुम्ही दाखवतो तुम्हाला काहीच नाही.
होते ना आता हे. तात्या अरे तात्यान ते नेलो होते आणि ते बोलले ना सुनील मुंशी.
त्याचा विषय वेगळा आहे. तुम्हाला सुनील बोलून सांगलो होता त्या दिवशी भरला की काहीच भरेल नाही.
गेले होते.
जे भरलं, थांबा दोन मिनिटं, भरलं ते म्हणतं की आमचं जास्त झालं, ते कोरायचे जॉब जे कोरते ते बाकी
अरे तो विषय नाही भाऊ, आपल्या वावराकडे पाईपलाईन आली का तिकडून?
वावराकडे ना बागेत ना.
दादा, तिथल्या दोघांच्या समस्या कशा मिटतील, मशीन घेऊन काय अडचणी ते करून द्या.
जिथे कोरणार तिथे करून घ्या, जिथे
नाही नाही मटेरियल तुम्हाला ते टाकण्या पडेल. तुम्हाला इकडून पाईप समजा जा हातला आहे तुम्हाला रस्त्याले, तुम्ही टाकलाय का तुम्हाला काहीच टाकेल नाही तिथे, तसं तसं पडेल ते तुम्हाला तिथून कृपा अन्न पडेल म्हणजे अन्न पडते.
सगळ्या शेतकऱ्यांना बोलवून घ्या, कुठं टाकायचं?
शेतकरी नाही आपल्या त्या मामाच्या वावराकडे तिकडे कुठला विषय तो?
टाकून घेणार.
मागच्या महिन्यात ना बोलणं झालं होतं.
सोनू भाऊ.
मी शाखा अभियंता आर डी सूर्यवंशी, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण एरंडोल. माझ्याकडे पहुर पेठ, पहुर कसबे पाणीपुरवठा योजनेचे काम आहे. अ, सदस्य म्हणा, ग्रामपंचायतच्या मंडळींना माहिती देण्याकरता मला आज बोलवणं केलं होतं ग्रामपंचायतीने. तसेच इथले एक सदस्य त्यांनी उपोषणची पण नोटीस दिलेली होती योजनेच्या माहितीसाठी. त्यासंबंधी मी इथं ग्रामपंचायतला हजर झालो आणि योजनेसंबंधात माहिती दिली आणि पौरपेठ पौर कसबे पाणीपुरवठा योजनेचं काम अ, चांगलं ब- प्रगतीपथावर आहे आणि साठ ते पा पा बासष्ट टक्के योजनेच्या कामं झालेली आहे आणि अ, येत्या मेपर्यंत योजनेचे कामं पूर्ण करायचा आमचा प्रयत्न आहे.
ग्रामपंचायतला एस्टिमेट मिळालं नाही, त्याचे कारण काय?
इस्टिमेट आता ब- अ, प्रत्येक ग्रामपंचायतीला अ, दिलं गेलं असतं, पण आता म- मला यापूर्वीचं माहिती नाही. माझ्याकडे नंतर चार्ज आले, ऑगस्ट सप्टेंबरपासून चार्ज आला आहे, मग त्यामुळे मला माहिती नाही त्या संबंधातले. आता यांच्यामुळे मला माहिती झाल्यामुळे मी आज त्यांना ते एक एक प्रत मिळवून दिली.
कधी मिळाला ग्रामपंचायतला एस्टिमेट? कधी मिळाला?
आज दिली त्यांनी.
आज दिली.
मी विक्रम पंडित घोंगडे, ग्रामपंचायत सदस्य, पौर कसबे. पौरपेठ आणि पौर कसबे दोघं कंबाईन ग्रामपंचायतींना तीस कोटी पस्तीस कोटी रुपयाची योजनेचे अंदाजपत्रकानुसार योजना मंजूर झालेली आहे. तरी सदर योजनेचे काम सहा ते सात महिन्यापासून चालू आहे. तरी आम्हाला इस्टिमेटविषयी माहिती नव्हती. त्याच्यानंतर कुठले कामं त्याच्यात करणारे, रस्ते करणारे, नाही करणारे, पाईपचे ड्रॉइंग वगैरे, पाईपचे ड्रॉइंग कसे असणारे, काय असणारे, या संबंधित आज सूर्यवंशी साहेब येऊन सन आम्हाला सविस्तर माहिती दिली आणि आता इस्टिमेट पण मिळालं आहे. आता इस्टिमेट मिळाल्यानंतर आम्ही त्याचा अभ्यास करू की सखोल की आमच्या योजने योजनेमध्ये आमचं काय बाकी आहे किंवा बा काही बाकी नाही, तर तसे ठराव करून पुन्हा रस्त्यासाठी मागणी करण्यात येईल खोदलेल्या रस्त्यांसाठी. आणि जर काही इस्टिमेट वगैरेमध्ये जर काही आम्हाला अशी ढवळढवळ वाटलीच तर पुढील कारवाईचं काय करायचं आम्ही बघू.
धन्यवाद.